36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना सिडकोतील त्रिमूर्ती चौक परिसरात रविवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास घडली आहे. गुंडांनी तलवारीही फिरवत परिसरात दहशत माजवली. या घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान दोन्ही गुन्हेगार टोळ्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झालेत. याबाबत अंबड पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सिडको परिसरात राहणारा वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोघा सराईत गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाले. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी देखील दिली होती. मात्र काही मित्रांच्या मध्यस्थीने हा वाद मिटला होता. मात्र काल रात्री 11:30च्या सुमारास हा वाद पुन्हा पेटला. सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे आणि वैभव शिर्के यास बोलावून घेतलं. दोघांमध्ये पुन्हा वाद झाले. दोंदे याने गावठी पिस्तूल काढत ते वैभववर रोखले. जीव वाचवण्यासाठी वैभवने पलायन करण्याचा प्रयत्न केला असता दोंदेने पाठीमागून त्याच्यावर गोळी झाडली. मात्र नेम चुकल्यामुळे वैभव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकाने या ठिकाणी पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता. भरवस्तीत भर रस्त्यात रविवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आलाय. तर आवाज झाल्याचं परिसरातील रहिवाशी सांगताय. दोन टोळ्या समोरासमोर आल्या. आरडाओरड करताना हातात तलवारी बघून रहिवाशांना धक्का बसला. भयभीत झालेल्या नागरिकांनी आपापल्या इमारतीत धाव घेत घराचा दरवाजा लावून घेतला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच तपासाची चक्र फिरवत दर्शन उत्तम दोंदे, वय 29, राहणार कामटवाडे राजवाडा, आंबेडकर पुतळ्याजवळ कामठवाडा, तसेच गणेश दत्तात्रय खांदवे, वय वर्ष 28, राहणार फातर्डी फाटा, ज्ञानेश्वर नगर, राकेश कडू गरुड, वय वर्ष 32, राहणार सिडको, खग्या उर्फ अथर्व दिलीप राजधर, वय वर्ष 20, राहणार प्रशांत नगर, पाथर्डी फाटा, तसेच बंटू उर्फ अजय रमेश राऊत, वय वर्ष 27, राहणार साधू वासवानी रोड, नाशिक, जितेंद्र अशोक चौधरी उर्फ छोट्या काळ्या, वय वर्ष 36, राहणार बंदावणे नगर, सिडको. या 6 संशयित आरोपींना अंबड पोलिसांनी अवघ्या काही तासात अटक केली आहे. तर पुढील तपास अंबड पोलीस करतायत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.